इंडिया आघाडीच्या जागा वाटपाबाबत निर्णय होण्याआधी शिवसेना ठाकरे गटाने राज्यातील 48 जागांपैकी 23 जागांवर लढण्याचा प्रस्ताव समोर ठेवला आहे. या जागा लढवण्यावर शिवसेनेचा ठाकरे गट ठाम आहे, परंतु ठाकरे गटाचा हा प्रस्ताव राज्यातील काँग्रेस नेत्यांनी फेटाळला आहे. आम्ही 23 जागांवर लढणार आणि त्यावर आम्ही ठाम आहोत, असे मत शिवसेना ठाकरे गटाने मांडले आहे. आधीच्या जिंकलेल्या 18 जागांवर तर चर्चा होणार नाही, असे शिवसेना ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनी सांगितले आहे. वंचित बहुजन आघाडीने 12 जागांची मागणी केली आहे. त्यानंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या अनेक प्रतिक्रिया आल्या आहेत. शिवसेना ठाकरे गट लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी नेमक्या कोणत्या 23 जागांवर ठाम आहे ते जाणून घेऊयात. रामटेक, बुलढाणा, यवतमाळ, परभणी, जालना, हिंगोली, वाशिम, संभाजीनगर, नाशिक, पालघर, कल्याण, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, mumbai उत्तर पश्चिम, mumbai दक्षिण, मावळ, हातकणंगले, अकोला, mumbai ईशान्य, mumbai दक्षिण मध्य, कोल्हापूर या जागांबाबत शिवसेना ठाकरे गट ठाम आहे. लोकसभा जागा वाटपावर शिक्कामोर्तब होण्याआधीच राज्यात इंडिया आघाडीतील नेत्यांकडून केले जाणारे दावे असतील, प्रतिदावे असतील किंवा प्रस्ताव असतील, हे जरी समोर आणले जात असले तरी यावर आता अंतिम निर्णय लवकरच दिल्लीत पार पडणार आहे. इंडिया आघाडीतील वरिष्ठ नेत्यांच्या बैठकीत हा निर्णय घेतला जाणार आहे. आता ही बैठक जितक्या लवकर घेतली जाणार तितक्याच लवकर जागा वाटपांबाबत असलेला तिढा दूर होईल असे म्हटले जात आहे. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी टाईम महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.